राजकारणात नशीब चांगलं असावं लागतं, पण शिवसेनेच्या शिंदे गटाच्या बाबतीत वाटतंय संजय नावाचं ग्रहणच लागलंय. एकीकडे राज्यभरातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी जोरात सुरू आहे. सर्वच पक्ष मोर्चेबांधणी करतायत. कोण कुठे कोणासोबत कसं गठबंधन करणार, कोणती युती होणार यावरती मोठा ड्रामा चालू आहे. पण याचवेळी शिवसेना शिंदेंना संजय ट्रायोमुळे म्हणजेच संजय गायकवाड, संजय शिरसाट आणि संजय राऊत यांच्यामुळे एकनाथ शिंदेंचं डोकं ठणकायला लागलेलं आहे आणि ते कसं ठणकतंय हे आपण पाहूयाच. यामध्ये संजय गायकवाड हे आघाडीवर आहेत. संजय गायकवाड याआधीही आपल्या वक्तव्यासाठी आणि वेगवेगळ्या कारनाम्यासाठी फेमस आहेतच. शिवसेनेचे बुलढाणा येथील आमदार संजय गायकवाड यांनी मंत्रालयाजवळील आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला गावगुंडाप्रमाणे बेदम मारहाण केली. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर समाजमाध्यमांवर संतापाची लाट उसळली आणि विरोधकांनी लगेच हल्लाबोल केला. यांचा पेहराव त्या दिवशी खूपच पाहण्यासारखा होता. दुसरे संजय आहेत संजय शिरसाट. संजय शिरसाट हे फक्त आमदार नसून एक मंत्रीसुद्धा आहेत. ते याआधी सतत शिवसेनेच्या प्रसारमाध्यमांच्या गोष्टी किंवा शिवसेनेचं मतं प्रसारमाध्यमांसमोर मांडत असतात आणि चांगल्या प्रकारे ते एक बाजू लावून धरत असतात. पण आत्ताच त्यांना नोटीसही आलेली आहे, त्याचबरोबर त्यांच्या बेडरूममधील बॅगचा व्हिडिओही चर्चेचा विषय ठरला आहे. आता जनता विचारते ही बॅग कोणाची नक्की? तिसरे संजय आहेत जे एकनाथ शिंदेंना सतत त्रास देत असतात, ते म्हणजे आपले वर्ल्ड फेमस संजय राऊत. संजय राऊत यांचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. शिंदे चाललेत दिल्लीला तर संजय राऊतांचं इथलं वक्तव्य पाहून तिथली चर्चा या संजयला सुद्धा महाभारतातल्या संजयसारखी लाईव्ह पाहायला भेटत असेल किंवा लाईव्ह ऐकायला भेटत असेल असं वाटतं. कारण की एकनाथ शिंदे दिल्लीवारीला गेले की इकडे संजय राऊत यांनी लगेच प्रसारमाध्यमांमध्ये न्यूज द्यायला सुरुवात केली की ते शिवसेना पूर्णपणे भाजपमध्ये विलीन करणार आहेत, मुख्यमंत्रीपद द्या, मी शिवसेना भाजपमध्ये विलीन करतो, अशा प्रकारच्या बातम्या मुंबईमध्ये थांबून संजय राऊत देत असतात. ही एक प्रकारची मोठी डोकेदुखीच ठरत आहे एकनाथ शिंदेंसाठी. आता यांच्याकडे आणखीन एक संजयसुद्धा आहेत, ते आहेत संजय राठोड, पण ते आहेत आत्ता तरी शांत. अशा शांत संजय राठोडमुळे तीन बाजूने तीन संजयमुळे घेरलेले एकनाथ शिंदे एका बाजूने तरी थोडेफार तरी शांततेत आहेत. आणि हे सर्व संजय एकनाथ शिंदेंना प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी काही ना काहीतरी डोकेदुखीची कारणं ठरू पाहत आहेत. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची बिगुल वाजत असताना कोण कोणाबरोबर युती करणार, राज ठाकरे उद्धव ठाकरे मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आल्यानंतर शिवसेनेचं नक्की काय होणार, एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरच्या आमदारांचं काय होणार, अशा चर्चा रंगत असतानाच या संजय प्रकरणामुळे ekanathshinde चक्रव्यूहात पूर्णपणे अडकलेले दिसतात, कारण प्रत्येक दिवशी कोणता ना कोणता तरी नवीन वाद, नवीन वादविवाद यांच्या माती मारलेलाच असतो. पण अशा संजयमुळे प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी होत असतं. मित्रांनो, तुमच्याही आयुष्यात असा कोणी संजय आहे का की जो प्रत्येक वेळी काही ना काहीतरी नवीन डोकेदुखी घेऊन येतो? प्लीज कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.